हे लोकांनी म्हणजे हे जे तरुण आहेत हे नगरपालिकेच्या कंत्राटी कामगार या ठेकेदाराकडे गेले 10 ते 12 वर्ष काम करतात, कोण 7 वर्ष झालं काम करतात. त्यांना किमान वेतनानुसार पगार मिळावा ही ह्यांची अपेक्षा होती. ह्या अपेक्षेमुळे आपण काय केलं, जिल्हाधिकारी साहेबांनी एक पत्र दिलं आणि तसंच एक पत्र कामगार आयुक्तांना दिलं. कामगार आयुक्तांच्या इथं 2 मिटिंगा झालेल्या आहेत. कामगार आयुक्तांनी ह्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला किमान वेतनानुसार पगार देण्यात येईल, पण रागापोटी ठेकेदारांनी तुम्ही माझ्याविरुद्ध का म्हणून तिथं गेला म्हणून आज ह्या लोकांच्यावरती अन्याय करत आहेत. ह्या लोकांनी आज कोरोनाच्या काळात लोक घरातनं बाहेर पडत नव्हते, त्यावेळेस ह्या लोकांनी ह्या सातारा नगरपालिकेची सेवा केलेली आहे आणि ह्या लोकांच्यावरती ठेकेदार आहेत ते अन्याय करत आहेत. आज ह्या दोघांनी न्याय मागितला म्हणून ह्या दोघांच्यावरती ह्यांना तुम्ही कामावरती येऊ नका आणि तुम्हाला आम्ही घेणार नाही. आज ह्या दोघांना काढलं, बाकी उद्या दोघांना काढतील, असे प्रत्येकावर अन्याय होईल. तर हा अन्याय हे लोक काही खपवून घेणार नाहीत. आणि जो किमान वेतनचा विषय आहे हा आमचा नगरपालिकेचा आहे, पण ठेकेदारांनी ह्यांच्यावरती अन्याय करून यांना कामावरती काढू नये एवढीच आमची विनंती आहे. जो काही 11 तारखेला मीटिंगमध्ये जो विषय होईल त्यानुसार आम्ही तिथून पुढं बघू काय करायचं आहे ते. पण आत्ता तरी ठेकेदारांनी यांच्यावरती अन्याय करू नये. जर ह्या लोकांच्यावरती अन्याय केला तर ठेकेदारावरती योग्य ती फौजदारी कारवाई करण्यात येईल आणि तशी प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करावी एवढीच आम्ही आपणास विनंती करतो.
पगारवाढीच्या बाबत बोलल्याबद्दल सचिन सकट, विशाल सकट आणि रोहित आवळे, सुजित गाडे या चौघांना कामावरनं काढलेला आहे. तर आमची मागणी आहे यांना कामावर घ्यावं, आमचा दुसरा कोणताही विषय नाही.
आम्ही 6 वर्ष झालं काम करतो घंटा गाडीवरती आणि आज त्या दोघांना कामावरनं काढलेलं आहे. जोपर्यंत त्यांना दोघांना कामावर घेत नाही तोपर्यंत कोणी कामावर जाऊ शकत नाही. हे असं आणि आम्हाला किमान वेतन लागू व्हावं हे आमचे प्रयत्न चाललेले आहेत आणि त्यात आमचं आंदोलन बंद वगैरे काही नाही आहे. जेव्हा आमचं किमान वेतनचं लागू झालं का आम्ही गाड्या काढून कामाला जाणार आहे.
आमच्या 28 तारखेला कामगार आयुक्ताबरोबर मिटिंग झाली. त्यामध्ये ठेकेदाराला काय सांगितलं की आम्हाला किमान वेतनाप्रमाणे पगार मिळावा.
किमान वेतनाप्रमाणे पगार मिळावा. तर आता पुढची मीटिंग आपली 11 तारखेला ठेवली होती की यांना किमान वेतनाप्रमाणे पगार मिळतोय का ठेकेदाराकडनं आणि नगरपालिकेचे काम काय उपनिरीक्षक यांच्याकडे लिहून घेतलं होतं की तुम्ही किमान वेतनाप्रमाणे पगार द्या म्हणून. तर आम्ही तक्रार केली म्हणून आम्हाला दोघांना कामावून काढलं.
आता चालू.
तिघांना.
तिघा चौघांना कामावरून काढलं आणि कारण नसताना कामावरून काढलं आणि सगळेजण मग आम्ही थांबलोय बंद करून.
कामावरून काढलं.